एकशे पासष्ट लिटर मिश्रण, त्याच्यामध्ये दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर सातास चार आहे. नवीन गुणोत्तर एकास एक येण्यासाठी किती पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, तर समजून घ्या. एकशे पासष्ट लिटर आपलं मिश्रण आहे. ह्या मिश्रणामध्ये दूध आणि पाणी किती आहे काढण्यासाठी सात आणि चार किती आहेत? अकरा. ह्या याने याला गुणूया. अकरा एके अकरा, खाली उरले पाच, अकरा पाचशे पंचावन्न, म्हणजे एक युनिट किती आहे? पंधरा आहे. आता बघा, हे दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर आहे सातास चार. नवीन गुणोत्तर आलंय आपलं एकास एक. ह्यामध्ये ॲड करायचंय पाणी, त्यामुळं पाण्याला काही करू नका, हे आहे तसंच ठेवा. आता बघा, दूध आधी सात होतं, दूध ॲड केलेलं नाहीये, मग दूध आता पण किती पाहिजे? सात पाहिजे, पण इथं एक आलाय. मग सात येण्यासाठी याला कितीने गुणायचं? सातने. सात एक सात, मग याला सातने गुणल्यावर याला पण सातने गुणायचं. सात सात, आधी पाणी होतं चार, आता झालं सात, म्हणजे काय झालंय? सात मधून चार वजा करा तीन. आता बघा, एक मात्रा एक युनिट किती होते? पंधरा. पंधरा गुणिले तीन पंचेचाळीस. म्हणजे या नवीन मिश्रण एकास एक होण्यासाठी किती लिटर पाणी ॲड करावं लागेल? पंचेचाळीस लिटर.